यामध्ये आता मी ब्लॅक पेपर ॲड करते, त्याच्यामुळे सूप इतकं मस्त लागतं ना. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. काल ब्लॉग आला नाही आणि खूप सारे कमेंट्स आले, कोमल ब्लॉग का आला नाही? कारण की काल मी घरातली क्लिनिंग करत होते. आता तुम्हाला माहिती आहे मम्मी आलेली आहे, तर मी काय करते, डेली जे आवरायचं आहे ते आवरते, पण मग डीप क्लिनिंग पण असायची माझी डेली, तर मग मी ते करत नसायचे. म्हटलं त्याच्यामध्ये टाईम वेस्ट नाही करायचा आहे मला. आता मम्मी आहे तर मी जास्तीत जास्त मम्मीसोबत टाईम स्पेंड करते. तुम्हाला मी खूप वेळेस सांगितलेलं आहे. पण काल माझा छान मूड होता आणि मस्त घर क्लीन केलेलं आहे. किचनचं पण आवरून झालेलं आहे, थोडंफार किचनचं राहिलेलं आहे, तर ते आता थोड्या वेळात मी आवरेन. आणि आत्ता मी ब्लॉग स्टार्ट करत आहे. 4:45 झालेले आहे. त्याचं कारण हे का 4 वाजता बेलाच्या स्कूलमध्ये मीटिंग होती, तर मीटिंगला जाऊन आले. आणि तुम्हाला माहिती आहे बेलाचं ॲडमिशन झालेलं आहे इंग्लिश मीडियम स्कूलला, परीच्या स्कूलला ती जाणार आहे. तर मग तिथे गेले होते. मग त्याच्यानंतर आणि त्यानंतर तिचं पूर्ण स्टडीचं सांगितलं टीचरने. तिचं मॅथमॅटिक्स खूप चांगलं आहे, मॅथमॅटिक्समध्ये A+ मिळाला तिला. आणि टीचरने ते सांगितलं 100पर्यंत काउंट करते तर. आणि लक्झमबर्गिश पण खूप छान बोलते ती, फ्रेंच बोलते. तर ते बघून खरंच खूप मस्त वाटलं, कारण की खूप छान प्रोग्रेस झालेली आहे. आपल्याला दरवर्षी आपल्या मुलांचं कळतं प्रोग्रेस दरवर्षी, आणि ती प्रोग्रेस आपल्याला टीचरपेक्षा जास्त चांगलं कोणीच सांगू शकत नाही. आपल्या मुलांचं आपण जेव्हा घरात स्टडी घेतो तर ते माहिती असतं, पण स्कूलमध्ये बेटर आपल्याला माहिती पडतं जेव्हा पण पॅरेंट्स मीटिंग असते तेव्हा. तर मी गेले तर मला इतका आनंद झाला आणि तिला जवळ घेतलं, तिला सांगितलं अरे खूप छान केलं तिथं, तिला इतकं छान वाटलं, अरे टीचरने तिची तारीफ केली हे ते. तर तिला म्हटलं मी तुला घरी गेल्यानंतर एक चॉकलेट देईल, तर ती म्हणते ठीक आहे. आणि मुलांचं कसं काय, मला असं वाटतं काय असलं ना तसं स्वतःहून चॉकलेट दिलं ना तर मुलांना पण खूप चांगलं वाटतं ते, त्यांना तर त्यावेळेस तर एकदम स्पेशल फिलिंगच असते. तर आज ना मी काय केलं माहिती का, काल तर मग मी डीप क्लिनिंग करत होते, त्यानंतर मग थोडंसं बाहेर पण गेली होती वस्तू वगैरे आणायचं. तर खूप सुंदर असे बाउल्स मला दिसले होते, तर म्हटलं चला घेऊया. आणि नॉर्मली ना घरात ते सूपसाठी बाउल्स आहे, पण मग ते थोडेसे असे जुने झालेले आहे, थोडेसे असे एका साईडने असं खराब झालेले आहे. तर म्हटलं चला एकसारखे आणि छान असे आपण बाउल्स घेऊया. आणि बाउल्स काय सूप वगैरे असं बनवते तर तेव्हा ते प्यायला पण छान वाटतं आणि दिसायला पण चांगलं दिसतं. तर ते पण घेऊन आले, तुम्हाला मी दाखवते थोड्या वेळात. आणि बघूया, सूप बनवायचं आहे आज मला. परी पण फ्रेश झाली मस्त मगाशीच. सूप बनवायचं आहे, तर आपल्याकडे कॉर्न पण आहे परी, तर बघूया कॉर्न आहे, फ्रेंच बीन्स आहे, कॅरेट आहे. तर मग थोडंसं वेगळं सूप मला बनवायचं आहे, तर बघूया कसं होतं काय. काय म्हणते तू?
आपण काय बनवणार आहे?
आपण तर रात्रीचं जेवण थोडं वेगळं बनवलं, पण आज सूप बनवूया छान आपण. ओके, आमच्या परीने इन्फ्यूज वॉटर बनवून ठेवलं आणि मस्त याच्यामध्ये बर्फ टाकलेला आहे. आणि आज 33 डिग्रीज टेम्परेचर आहे. गव्हर्नमेंटने अलर्ट केलेला आहे, ऑरेंज अलर्ट केलाय परी. मेसेज येतात इथे नॉर्मली सर्वांनाच तो गव्हर्नमेंटचा मेसेज जातो का आज काळजी घ्या, 33 डिग्रीज आहे. आणि तुम्हाला माहिती इथे 27-28 जरी असतं तरी पण इतकं कडक ऊन लागतं ना, आज तर 33 डिग्रीज आहे म्हणजे सगळ्यात जास्त कडक ऊन. तर मग आम्ही काळजी घेत आहोत, भरपूर पाणी पित आहोत, असं इन्फ्यूज वॉटर बनवून ठेवतं. तर जेवण झालं होतं दुपारी तर ते संपलं होतं. त्यानंतर परीने लगेचच मग आणि पुदिना आपला एवढा वाढलेला आहे छान मस्त जाते ती पुदिनाची पानं तोडून आणते आणि त्याला स्वच्छ करून लगेचच या इन्फ्यूज वॉटर बनवून ठेवते. Thank you बाबू. आणि ते ती बनवलेलं असतं ना तिने पाणी, तर आम्हाला काय होतं लगेच इझी होतं प्यायला लगेच असं, अरे ताण लागली चला. आणि आता 4:45 झालेले आहे, तर चहा सुद्धा ठेवायचा आहे. म्हणून नेहमीसारखं ऑफिसचं काम चालू आहे असो. तर हे बाउल्स घेतलेले आहे मी, हे बघा येलो कलरचे आहे आणि मला स्वच्छ म्हणजे पाण्याने धुवून घ्यायचे आहे चांगले. आणि मोठी पण साईज होती आणि कलर येलो होता हा, तर हे चांगलं वाटलं. मी 4 बाउल्स घेतलेले आहे, 1 2 3 4 आणि एकसारखे पाहिजे होते ना आपल्याला सूप वगैरे. किंवा मी थंडीमध्ये पण भरपूर वेळा सूप बनवते, व्हेजिटेबल सूप, परत कुळथ पीठ आहे ना त्याचं सूप मी वेगळं बनवते, तर मग टोमॅटो सूप बनवते. तर मग तेव्हा कसं असं बाउल्स वगैरे बाउलमध्ये असं सर्व केलं ना तर चांगलं वाटतं प्यायला. काय परी?
आणि हे जॅपनीज सूप बॉल्स असतात.
हो बरोबर, हा
जपानमध्ये विंटर असेल ते असं पितात.
हो असं पितात. आणि प्लेट्स पण सेम आहे बघा, म्हणजे आपण नॉर्मली जसं सर्वांनाच माहिती आहे असं ना, चांगलं दिसतंय ना.
हा.
आणि खूप दिवसापासून घेऊ नको घेऊ मी म्हटलं चला आहे ऑलरेडी, पण ते खूप जुने झाले आता वाटतं नको नको नको, आता वेगळे घेऊ. मग हे घेतलं आणि आता हे मी वॉश करून घेते, लगेचच पुसून घेते आणि चहा ठेवते. सूप पण बनवूया आज आपण चांगलं. आता हे घेतले तर आपण छान बाउलमध्ये सूप.
मग बाहेर गरम होत आहे ना?
हा गरम होते पण ठीक आहे ना, असं नाही ना गरम होते तर मग आपण थंडीमध्ये सूप बनवलं पाहिजे, थंडीमध्ये पिलं पाहिजे असं नाही ना बाबू. मग बघूया आपण, हा ना, कॉर्न आहे भरपूर, मग कॉर्नचं बनवूया, ठीक आहे ना. ठीक आहे नाही, आपल्या इथं भरपूर पाऊस चालू आहे भारतामध्ये, मी बघते. आणि इथे काय फक्त हा उन्हाळा जरी असला तरी पण इथे पाऊस पडतो, आणि जेव्हा थंडी चालू असते तेव्हा तर मग कधी पण पाऊस चालू असतो, म्हणजे पाऊस कधी पण पडतो, पाऊसच असतो 8-9 महिने समजू शकता पाऊसच असतो.
मोस्टली पाऊस असतो.
आणि 21 जून हा सगळ्यात मोठा लॉंगेस्ट डे होता परी, 21 जून. तर 10 वाजता 21 जूनला 10 वाजता सूर्य मावळणार होता. दरवर्षी 21 जून हा मोठा दिवस असतो.
मम्मा ते पडणार
नाही ठेवते, पुसून घेते, म्हणजे हे ठेवून घेते म्हणजे लगेच.
5:30 झाले असतील आता. चहा वगैरे घेऊन झाला आमचा आणि गार्डनमध्ये पाणी देते आणि इतकं ऊन आहे ना तर थोडं जास्त वेळ आहे ना पाणी देते आज. आणि एक्स्ट्राचं जे गवत आलेलं आहे ना ते काढायचं काढायचं म्हणते, पण ते राहूनच जातंय, वेळच मिळत नाही ऍक्च्युली. आता पण उभे राहिले ना असे चटके लागतात ते अक्षरशः. खाली पण देते पाणी आणि खाली पण थोडंसं गवत सुकून गेले, थोडं पाणी दिलं ना तर कसं गवत जे आहे ना सुकलेलं ते परत असं ग्रीन कलरचं होईल. आणि या साईडला तर अक्षरशः जसं क्रॅक्स पडलेले आहे अक्षरशः जमिनीला, तिथे पण पाणी देते थोडंसं. आणि या साईडला टेबल ठेवला होता ना तर त्यामुळे काय झालं तिथे गवत आलंच नाही ते, पण नंतर येईल परत. आणि आपल्याकडे खत सुद्धा आहे, म्हणजे हे गवत येतं ना तर ते सुद्धा आहे आपल्याकडे, त्याचं खत असतात ना किंवा त्याचे जे सीड्स आहे ते सुद्धा आहे आपल्याकडे, तर ते टाकून देईल मग मी. चला सर्वात अगोदर आता मी सूप बनवून घेते. आणि भरपूर भाज्या अवेलेबल होत्या घरात आणि त्या आणून ठेवल्या होत्या मी ऑलरेडी. इथे आपली फ्रेंच बीन्स आहे, कॅप्सिकम आहे, कॉर्न आहे. तर गाजर मी आणले होते पण परिबेला कसं मध्ये मध्ये गाजर खात असतात म्हणून गाजर काही खूप जास्त नाही, एवढंच आहे. आणि इथे आहे कोबी. आणि आज दुपारी मी आहे ना कोबीची भाजी, चपात्या आणि पिवळी खिचडी केली होती तुरीची डाळ टाकून, मस्त इंद्रायणी तांदळाची बनवली होती, इतकी छान झाली होती. भाजी पण संपली आणि भात पण संपला. तर आता आहे ना म्हटलं चला सूप बनवते मी. आज मला ना खूप सूप बनवण्याची इच्छा झाली. आणि सूप नंतर आहे ना मी विचार करते आप्पे बनवते. आप्पे बनवण्याचा मी विचार केलेला आहे, पॉसिबल झालं तर. तर बघूया, अगोदर तर सूप बनवते. आता हे काय करते मी कट करून घेते. नॉर्मल मी जसं सूप बनवते तसं मी बनवणार आहे. प्रत्येकाची पद्धत थोडी वेगळी असू शकते. यामध्ये तुम्ही पालक सुद्धा ऍड करू शकता, पण मग मला पालक वगैरे काय ऍड करायचं नाही. पण अगोदर या भाज्या ना एकदम बारीक चिरून घ्यायच्या आहे. तुम्हाला माहिती आहे आपण सूप पितो तर मग त्याच्यामध्ये भाज्या किती एकदम छान अशा चॉप केलेल्या असतात, तर अगदी तशाच करायच्या आहे. करून घेते, साईड बाय साईड तुम्हाला सुद्धा दाखवते. इथे सर्व भाज्या मी कट करून घेतलेल्या आहे. कोबी, फरसबी, गाजर, शिमला मिरची आणि इथे आहे आपले कॉर्न, कोथिंबीर आहे, कांदा आणि इथे लसूण आलं सुद्धा मी छान ठेचून घेतलेलं आहे. आता या भांड्यामध्ये सूप बनवणार आहे, थोडं जास्तीचं बनवायचं आहे म्हणून.
झटपट रेसिपी तर तुमच्यासोबत तर मी शेअर करणारच आहे, पण आता आपल्या इथे माहिती खूप पावसाळा चालू आहे आणि पावसाळ्यामध्ये कशी थोडीशी थंडी पण वाजते किंवा गरम गरम काही खावंसं आणि गरमागरम काही प्यावंसं वाटतं. तर अशा वेळेस ना हे सूप आहे ना बेस्ट आहे. समजा तुमचे हजबंड किंवा लहान मुलं शाळेतनं आले आणि भूक लागलेली असेल तर अशा वेळेस ना अगोदर तुम्ही ना हे प्रिपरेशन करून ठेवा. म्हणजे भाजी ह्या जेवढ्या भाज्या कट करून ठेवा, मग गरमागरम का 10-15 मिनिटांमध्ये सूप लगेचच तयार होतं. म्हणजे हेल्दी पण असतं आणि मग सर्दी वगैरे किंवा घसा खवखवत असेल तर त्याच्यासाठी हे बेस्ट आहे. का मग कारण की यामध्ये ना आपण काळी मिरीसुद्धा ॲड करणार आहोत, तर त्याच्यासाठी कसं हे चांगलं आहे. तर मग तुम्ही बनवू शकता. तर आता कसं इथे तर आता उन्हाळा चालू आहे, तर तरी पण मग आज मी म्हटलं चला बनवूया. नेहमी तर आपण ना वेगवेगळे पदार्थ बनवतोच, पण मग म्हटलं बाउल्स पण आणलेले आहे, तर मग त्याच्यासाठी मग सूप तर झालंच पाहिजे. तर चला आता मी पटकन तुमच्यासोबत आहे ना रेसिपी शेअर करते. थांबा, थोडंसं तेल टाकलं, त्याच्यानंतर कांदा छान परतवला, तेजपत्ता पण टाकलेला आहे, लसूण आल्याची पेस्ट टाकली आणि परतून घेतली. म्हणजे मी खलबत्त्यामध्येच करून घेतली. त्यानंतर काय करायचं, आपल्या जेवढ्या पण भाज्या आहेत त्या ॲड करायच्या आहे. शिमला मिरची जी आहे ना ती नंतर टाकणार आहे, कारण की शिमला मिरची लवकर शिजते म्हणून. पण हे बाकीच्या जेवढ्या पण भाज्या आहेत टाकून घेणार आहे. या अगोदर आपल्याला शिजवून घ्यायच्या आहे. तुम्ही काय करू शकता, भाज्या पण आहे ना अगोदर शिजवून घेऊ शकता आणि व्हेजिटेबल स्टॉक असेल ना तर नंतर ॲड करू शकता. पण आत्ता मी काय शिजवून घेतलेले नाही, भाज्याच यामध्ये डायरेक्ट शिजवून घेते मी. आणि हे चांगलं आपण मिक्स करून घेऊ. 2-3 मिनटं परतून घेऊ अगोदर छान. 3-4 मिनटं परतून घेतल्या भाज्या आणि यामध्ये आता मी गरम पाणी ॲड करते. थोडंसं अगोदर टाकते, मीठ टाकलेलं आहे ऑलरेडी मी. आणि परत थोडंसं शिजवून घेऊ आपण. थोडं पाणी ॲड केलेलं आहे यामध्ये, आता शिमला मिरची टाकून दे. थोडं भाज्या शिजलेल्या आहे अगोदरच. मला जेवढं सूप पाहिजे तेवढं पाणी ॲड केलं आणि यामध्ये मी अगोदर कॉर्नफ्लॉवर टाकते. खूप जास्त नाही करणार आहे घट्ट, असं नाही आवडत मला, जसं सूप असतं तसंच अगदी. थोडीशी कोथिंबीर पण ॲड केली. परत एकदा मी कोथिंबीर ॲड करते आणि हे चांगलं आपल्याला उकळायचं आहे. यामध्ये आता मी ब्लॅक पेपर ॲड करते, त्याच्यामुळे सूप इतकं मस्त लागतं ना. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त बऱ्यापैकी ॲड केलेले आहे मी ब्लॅक पेपर. आणि शेवटी मग आपल्याला यामध्ये लिंबूसुद्धा ॲड करायचा आहे, लिंबूसुद्धा पिळायचा आहे. आणि यामध्ये कसं विटामिन सी पण भरपूर प्रमाणात आहे.
आंबा काय म्हणतात लक्झमबर्गिशमध्ये? आणि
यामध्ये लिंबू ॲड करते मी, लिंबू पिळते. सूप बघू शकता तुम्ही त्याचं टेक्स्चर. बस मम्मी.
पप्पा,
चला चल बेला, बेलाला चालली धडपड गार्डनमध्ये जायची.
मस्त
चांगलं.
हलका असतं ना, म्हणजे अजिबात तिखट नाही आहे.
नाही तिखट,
मे बी ॲटलिस्ट माझ्यासाठी
तिखट पण नाहीये.
तिखट नाही हो,
पण इकडेसाठी चांगलं आहे. आपल्यासाठी आपण थोडं ब्लॅक पेपर टाकू.
मी टाकला, ॲड केला ब्लॅक पेपर मी तसा. आवडला मग तुला?
खूप छान झालं.
हो ना,
सगळ्या भाज्यांचा फ्लेवर त्याच्यामध्ये खूप मस्त झालं.
परी येते आता. आमच्या बेला मॅडमला सगळ्यात जास्त सूप खूप आवडतं ना बेला?
खूप छान मस्त.
छान,
खूप छान झालं ना बाबू? बेला
ब्रोकोली असली असती तर ब्रोकोली मी ॲड केली असती. बेला तुला तर आवडते ना कॉलीफ्लॉवर, ब्रोकोली तिला खूप आवडते ना?
टाटा.
हा
पोटॅटो. मॅग्नेट आहे. पीस. खूप मस्त मस्त झालं.
हा,
खूप मस्त मस्त झालं.
खूप मस्त मस्त झालं. इथे सर्वांसाठी आता कॉर्न आप्पे बनवलेले आहेत. हे बघा मस्त असे क्रिस्पी झालेले आहेत. आणि इथे सुद्धा आता गरमागरम मी बनवते. ॲक्च्युली आज खूप उशीर झाला, 9 वाजलेले आहे रात्रीचे. आणि बेलाला, परीला पण आता झोपायला लागली. बेला तर थोडा उशिराच झोपणार आहे कारण की ती दुपारी झोपली होती. आणि आज तर मग संध्याकाळीच मी ब्लॉगला सुरुवात केली होती, काम आवरता आवरतात उशीर झालाच मला. आणि परत मग उद्या परी बेलाची स्कूल आणि ते जे रुटीन आहे ते तर चालूच असतं. तर हा व्लॉग कसा वाटला तुम्हाला? छोटासाच असेल हा व्लॉग. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.